नमस्कार, भावनाज होमटाऊन किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण कोकणात आगरी पद्धतीमध्ये मेथीचे लाडू कसे बनवतात ते पाहणार आहोत. तर हे लाडू अजिबात कडू लागत नाहीत, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. या पद्धतीने जर बनवलं तर लाडू अजिबात कडक होत नाहीत. हे बघा, एकदम मऊ आणि खुसखुशीत असे लाडू होतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी इथं 125 ग्रॅम हलीम घेतलेला आहे. पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम मेथी घेतलेली आहे. अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम इथं गहू घेतलेले आहेत आणि पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे साहित्य ह्याच प्रमाणात जर घेतलं तर अगदी परफेक्ट असे आपले लाडू बनवून तयार होतात. तर आता गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये गहू आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गहू भाजण्यासाठी एक 5 ते 7 मिनटं वेळ लागतो. तर आपला गहू अगदी चांगले भाजून घ्यायचे आहेत, ते अजिबात कच्चे नाही राहिले पाहिजेत. गहू भाजल्यानंतर ते एका भांड्यामध्ये बाजूला काढून घ्यायचे. तर मेथीसुद्धा भाजून घ्यायची आहे. तर मेथी भाजून घेते. एक 3 ते 4 मिनटं वेळ लागतो मेथी भाजण्यासाठी. तर मेथी भाजून झाल्यानंतर तीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. हे एकाच भांड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आता हलीम भाजून घ्यायचे आहेत. तर हलीम भाजायला जास्त वेळ लागत नाही, 1 ते 2 मिनिटांमध्ये ते लगेच भाजून होतात. हलीम असे तडतडायला लागले की आपल्याला ते बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथं तडतडायला लागलेत तर आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत, म्हणजे हलीम आपले चांगले भाजलेले आहेत. तर आता शेंगदाणेसुद्धा असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर ते आपल्या या भाजणीमध्ये ठेवायचे नाही आहेत, ते आपल्याला वेगळे ठेवायचे आहेत. तर हे बघा, हे आपले शेंगदाणे भाजून झालेत आणि ते आपण वेगळे ठेवलेले आहेत. आणि हे जे गहू, मेथी आणि हलीम आपण जे भाजून घेतले होतं ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे आणि हे एकदम आपल्याला जास्त पावडर करायची नाही आहे याची, थोडंसं दाणेदार असं दरदरीत ठेवायचं आहे, म्हणजे आपले लाडूसुद्धा असे दाणेदार होतात. आणि जर आपण जास्त पिसून जर त्याची पावडर केली, अशी पीठ तयार केलं तर ते लाडू एकदम असे चिवट तयार होतात, असे गिळगिळीत लागतात खायला. म्हणून पीठ एकदम दाणेदार ठेवायचं, म्हणजे लाडूसुद्धा छान दाणेदार होतात. तर ही सगळी भाजणी आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. तर ही सगळी मी बारीक करून घेतली आहे.
तर ह्या लाडूंचं सगळं साहित्य आणि त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तर तुम्ही तिथं जाऊन ते प्रमाण तुम्ही बघू शकता. तर आता सगळं आपलं हे बारीक करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम पीठ असं मी केलेलं नाही आहे. तर आता आपलं लाडूंचं पीठ तयार झालं आहे. आता आपण पुढचं साहित्य बघू. तर इथं मी 1 किलो गूळ चिरून घेतलेला आहे, 2 नारळांचं खोबरं किसून घेतलेलं आहे, काजू आणि बदामाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि इथं शेंगदाण्याचं कूट आहे. आपण जे शेंगदाणे भाजले होते त्याचं असं जाडसर असे मी कुटून घेतलेत आणि इथं खारीक त्याचे बिया काढून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, म्हणजेच अक्रोड, पिस्ता, मखाने असे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर आता मी एक 250 ग्रॅम गोडं तेल घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या घरातलं जे कुकिंग ऑइल असतं ते घेतलेलं आहे आणि 250 ग्रॅम तूप घेतलेलं आहे आणि इथं थोडंसं मनुका पण घेतलेले आहेत. इथे डिंकसुद्धा घेतात, म्हणजे डिंक तुपामध्ये तळून ते मिक्सरमध्ये बारीक पिसून घेतात. मी इथं घेतले नाहीत, पण जर तुम्ही लाडू बनवलेत तर नक्की घ्या. तर इथं गॅसवर मी एक जाड बुडाचा पातेलं घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि तूपही सगळं घालायचं आहे. ह्या लाडूमध्ये तुम्ही तीळ आणि खसखसही घेऊ शकता, मी इथं घेतलेली नाही आहे, पण तुम्ही नक्की घ्या. आता तूप वितळल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. हा सगळा गूळ घालून घ्यायचा आणि हा गूळ आता आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायचा आहे ह्या तुपामध्ये. तर हे बघा, आपला गूळ थोडासा विरघळलेला आहे त्यामध्ये. तर आता एक अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले लाडू ह्यामध्ये मऊ होतात. पाणी घातल्यामुळं गुळाचा पाक असा घट्ट होत नाही, तो नरम राहतो, म्हणून आपले लाडू जास्त कडक होत नाहीत, मऊ होतात, त्यामुळे पाणी घालायचं. आपलं गूळ वितळल्यानंतर त्याला एक उकळी येऊन द्यायची आणि नंतर त्यामध्ये आपण जे नारळ किसलेलं होतं ते घालायचं. ओलं खोबरं घालण्याऐवजी तुम्ही जर सुकं खोबरं किसून घातलं तरीसुद्धा चालेल. खोबरं घातल्यानंतर एक 3 ते 4 मिनटं ते चांगलं शिजून द्यायचं आणि नंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे आणि ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. जे आपण घेतलेले आहेत ड्रायफ्रूट्स ते सगळे घालायचे आहेत. आता खारीक, काजू, बदामाचे आपण तुकडे करून घेतले होते ते घालायचे आहेत आणि मनुकं.
ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं व्यवस्थित. त्यानंतर 1 चमच आपलं वेलची पावडर घालायची. वेलची पावडर घातल्यानंतर लाडूंचं पीठ घालायचं. पीठ थोडं थोडं करून घालायचं म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करता येतं. जर एकदम घातलं तर असं मिक्स नीट होत नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं घातलं तर ते मिक्स करायला सोपं जातं. म्हणून आधी आपण थोडंसं पीठ घालून हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि नंतर बाकीचं पीठ घालूयात. तर हे बघा, आपलं पीठ छान आता एकजीव झालं आहे. आता आपण त्यामध्ये राहिलेलं पीठसुद्धा घालूयात आणि ते सुद्धा चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, आपलं पीठ असं छान मिक्स झालेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण द्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे, म्हणजे पीठ आतमध्ये वाफेवर छान शिजून निघेल. एक 10 ते 15 मिनटं आपल्याला असंच पीठ शिजवून घ्यायचं आहे. हे शिजायला फार वेळ लागत नाही, कारण आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे पटकन शिजून निघतं. पण एक 3 ते 4 मिनिटांनी आपल्याला 2-3 वेळा हे असं झाकण काढून हे पूर्ण खालपासून असं हलवून घ्यायचं आहे पिठाला, म्हणजे आपलं खाली करपणार नाही. हे बघा, अशा पद्धतीनं पूर्ण आपल्याला पीठ असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे खाली लागत नाही, पीठ खाली करपत नाही. आणि परत ढवळून झाल्यानंतर परत झाकण देऊन शिजत ठेवायचं आणि पुन्हा 3 ते 4 मिनिटांनी परत पूर्ण पीठ आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं पीठ आता पूर्ण शिजलेलं आहे चांगलं. ते एक 15 मिनटं मी गॅसवर शिजत ठेवलं होतं आणि थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. म्हणजेच लाडूंचं पीठ हातात घेऊन आपण लाडू बनवू शकतो इथपर्यंत आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि ह्याचे लाडू वळायचे आहेत. तर हे बघा, एकदम खूपच टेम्पटिंग असे लाडू आपले तयार झालेले आहेत. हे खरंच खूप छान लागतात लाडू, अजिबात कडू लागत नाहीत आणि लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात. तर तुम्ही नक्की करून बघा हे लाडू. आणि ह्या प्रमाणात आपले 70 ते 75 लाडू बनवून तयार होतात. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.